नमस्कार मित्रांनो, मी हार्दिक पाटील तुमचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज डेट आहे 16 नोव्हेंबर आणि वार आहे संडे. तर आज आपल्याकडे आहे Continental GT 650 चिरागची. काल रात्री घेऊन आलो होतो. आज चिराग बाहेर जाणार होता, तर तो बोलला की जा घेऊन बाईक, तर आणलेली आहे, बाहेर आहे, चला दाखवतो. दव पडते म्हणून बाईक पॅक करून ठेवली होती चादर घालून. कोल्ड स्टार्ट केलेली आहे बाईक आणि आता चाललो आहे केळव्याला. चार रस्त्यावर आलो आणि ट्रॅफिक नाही होणार असं होणार नाही, नेहमीप्रमाणे इथे ट्रॅफिक झालेलीच आहे. आता 1:30 वाजलेले आहेत आणि केळव्याला मी आलो आहे 12:30 वाजता. आजीकडे आलो आहे कारण की मम्मी पप्पा पण आले होते, तर मी विचार केला आता बाईक आहे तर जाऊनच येऊ. आणि आता आलो आहे दांडाखाडीवर, फेमस लोकेशन आहे. आता दुपारी आलो आहे, पण जर संध्याकाळी इथे आलो तर खूप गर्दी असेल. आणि माझ्या आजीचं घर बीचजवळच आहे, तर आज बीचवर खूप रश आहे आणि आपण बाईकवर जास्त शूट नाही करू शकत कारण की हवेचाच आवाज येतो आहे, म्हणून जर काय बोलायचं असेल तर थांबूनच बोलायला लागेल. आणि गाडी बघा किती भारी आहे, आत्ताची ट्रेंडिंग बाईक आहे, सर्वांना आवडते ही GT 650. चालवायला खूप मजा येत आहे. आता मी माझा मोटो व्लॉगिंग सेटअप मिस करतोय. काय ती R15ला एक्झॉस्ट लावायच्या नादात मी तो विकला होता, कारण आता अशी बाईक आहे आणि मोटो व्लॉगिंग सेटअप असता तर खूप चांगला व्लॉग झाला असता. आताही थोडा चांगलाच असेल व्लॉग. आता पाहूया पुढे काय होते. आता घरी जाऊन जेवतो पहिले आणि मग निघूया कुठेतरी जायला. 3:15 वाजलेले आहेत आणि गर्दी पाहू शकतात. आणि आता मी निघतोय घरी जायला. आता 3:45 वाजलेले आहेत आणि जस्ट घरी आलो आणि पाहूया संध्याकाळी कुठेतरी जाऊ. आता बाईक आहे तर कुठेतरी जायलाच लागेल एखादा राऊंड मारायला, मग संध्याकाळी जाऊ चिरागला बाईक द्यायला. तर तुम्हाला एक विचार पडला असेल, मी केळव्याला गेलो आणि केळव्याच्या बीचवर नाही गेलो कारण खूप गर्दी होती आणि आपण जाऊया परत कधी, तिथे तर फेऱ्या चालूच असतात. आणि GTला काय रिॲक्शन्स भेटतात, म्हणजे आज मी खूप चालवली, एरवी तर नॉर्मल चालवतो 10-15 किलोमीटर, पण आज खूप चालवली. तर जे म्हणजे हेड टर्नर बाईक आहे खूपच आणि हीट तर होतेच, थंडीचं सीझन आहे म्हणून जास्त त्रास नाही होत मिळत. आणि पेट्रोलचं सांगायचं झालं तर गाडी खूपच पेट्रोल खाते. चिराग रोज कशी चालवतो ते मला विचार पडते. बघा चिन्मय पाटील आलेले आहेत, आज मांडवाचं काम चालू आहे अमोलच्या लग्नाचं.
आणि आज चिन्मय पाटील पाणी मारायला लागले आहेत, संडे सुट्टी आहे तर. आणि मी जस्ट आलो इथे. इथे बघा दोन जण बसले आहेत, एक नवीन ब्लॉगर आणि सौरभ जो सर्वांची वाजवायला लागला आहे. आता मला इथे येताना थोडा विचार करावा लागेल, कारण की हे रँडम व्हिडिओ टाकतात आणि वाट लावून टाकतात लोकांची. 7:45 वाजलेले आहेत आणि आता मी चाललोय चिरागची GT परत ठेवायला घरी. तो मिळत नाही, पण आता आपण त्याच्या घरी गाडी ठेवून येऊ. आता जस्ट माझी गाडी ठेवलेली आहे. अमोलला सफारी घेऊन बोलावलेलं, अमोलाला ओला घेऊन, आणि मी आणि गुड्डी आलो होतो गाडी ठेवायला. आता बघा तुम्ही दिसते तर कॅमेरा. सर्व लोक सकाळी दाखवतात आउटफिट ऑफ the day, मी रात्री दाखवतो. बघा आज मी हे घातलेलं. तर आता 11 वाजलेले आहेत आणि आपली ऑलमोस्ट व्हिडिओ एडिट झालेली आहे. जर आज मोटो ब्लॉगिंग सेटअप असता तर व्हिडिओ अजून चांगली झाली असती, पण तरी आपण प्रयत्न केला आहे चांगली व्हिडिओ बनवण्याचा. आणि जर तुम्ही माझ्यासारखे छोटे कॉन्टेंट क्रिएटर असतील तर एका गोष्टीकडे लक्ष द्या, आपले सबस्क्रायबर्स हळूहळू हळू वाढतील. जर काय होतं कधीकधी एकदाच वाढले की माणूस एकदाच खाली येतो. जर हळूहळू हळूहळू वाढत गेले ना तर ते कॉन्स्टंट सबस्क्रायबर्स असतात आणि ते व्हिडिओज वगैरे नक्कीच बघत राहतात आपल्या. तर फक्त एक व्हिडिओची वाट बघायची आहे आपल्याला, एक व्हिडिओची. आणि जर एक व्हिडिओ व्हायरल गेली ना तर जिंदगी सेट आहे. तर होप करतो तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.